वाटण is ready, भांडा is तापिंग आणि तेल पण टाकलेलं आहे.
आणि आपण स्पून नाही घेतलंय.
आता आपण काहीतरी स्पून शोधतोय बघा. बापरे, काय पुरी तलणार आहेस?
हा नाही, थांब.
पुरी तलायचं बघ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल UranKaranjekar वरती. तर गणपतीचा सण संपलेला आहे आणि श्रावणही संपलेला आहे. तर आज उमा मॅडम, जिचा काल वाढदिवस होता आणि वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही पनवेल खांदा कॉलनीमध्ये गेलो होतो आणि मस्त आपल्या चॅरिटेबल कमल आरव चॅरिटेबल ट्रस्टच्या मुलांसोबत फुल धमाल मस्ती करत आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे.
येस
त्यामुळे त्या मुलांच्या तर आम्हाला ब्लेसिंग भेटल्याच आणि सोबत जी केअरटेकर आहे कमला मॅडम, तिनेही खूप आम्हाला शुभेच्छा दिल्यात, है ना.
येस येस, खूप मजा आली.
तर खूप मजा आली. तर आज उमा मॅडम आहे, आज तिचा दिवस आहे. काल पण तिचाच दिवस होता, आज पण तिचाच दिवस आहे.
येस, आज पण माझा दिवस आहे.
आज तुम्हाला काहीतरी रेसिपी दाखवणार आहे.
येस
तर करंजा जेटीवरनं आपण सुरमई घेऊन आलो होतो, तर त्याच माशाची काहीतरी उमा मॅडम आज रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, बरोबर ना?
येस, बरोबर.
हा, तर काय बघायला मिळणार आहे रेसिपीमध्ये?
रेसिपी म्हणजे आपण आता आपल्याकडे सुरमई आहे, तर विचार केला की आपण एक सुरमई थाली रेडी करूया.
ओके,
सुरमई थालीमध्ये येणार आहे सुरमई फ्राय, आपला रवा तवा फ्राय आणि स्मोकी सुरमई फ्राय पण येणार आहे आणि सुरमईची करी येणार आहे, भाकरी येणार आहे आणि आपल्याकडे थोडीशी कोलबी उरलेला होता, त्याचा पण आपण काहीतरी फ्राय करूया, म्हणजे एक थाली रेडी करूया आपण.
हा, म्हणजे तुम्ही आपल्या कोळी किचनमधनं थाली मागवताय तर तुम्हाला जवला मिळतोय, कोळंबीचा आंबाट मिळतोय, पण आपण एक प्रकारची सुरमईची थाली बनवतोय, ज्याच्यामध्ये आपल्याकडे उरलेली कोळंबी पण आहे, त्याचा पण काहीतरी तुम्हाला करून दाखवणार.
हा, येस, सुरमईची थाली हा करूया.
पण मुश्किल होईल मला वाटतं, कारण तीन तीन आयटम आपण एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हा,
सुरमई माशाचा रस्सा, फ्राय आणि स्मोकी फ्राय. तर स्मोकी फ्राय तुम्हाला मी आत्ताच सांगतो, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेलच आवडेल.
स्मोकी फ्राय. हा, येस, मॅरिनेट.
हे काय मॅरिनेट करून घेतलं. इकडे आपण सुरमई घेतलेली आहे, ज्याला आपण मॅरिनेट करून काय याचं फ्राय काय रस्स्यासाठी.
हा, रस्सा आणि फ्राय दोन्ही पण आपण मॅरिनेशन करू शकते, तसं काही इश्यू नाहीये, म्हणजे चांगला टेस्ट येईल करीमध्ये पण.
हा, ओके ओके. रस्सा आणि करी दोन्हीसाठी आपण मॅरिनेट करतो आणि स्मोकीची रेसिपी तुम्हाला नंतर दाखवूया.
येस.
तर भरपूर दिवसांनी सुरमई, आणि ती पण आपल्या करंजा जेटीवरची ताजी ताजी सुरमई खाणार आहोत आपण.
तर आजची जी आपण रेसिपी रेडी केलेलं आहे फ्राय आणि करी वगैरे, ते आपण रेडी केलेलं आहे आगरी कोली मसाला, म्हणजे आपल्या कोलीस किचनचा आगरी कोली मसाल्यामधून. तर तुम्हालाही मागवायचा असेल तर नक्की ऑर्डर करा. आता आगरी कोली मसाला प्रॉन्स पिकल आणि मँगो पिकल आपल्या स्टॉकमध्ये आहे, तर नक्की ऑर्डर करा दिलेले नंबरवर.
हा, आणि थोड्या दिवसांनी कुप्याचा लोणचाही मिळणार आहे तुम्हाला.
हा, कुप्याचा Tuna fish.
कुपा म्हणजे कोणता मासा? हा, टुना फिशचा, येल्लो फिन टुना फिशचा लोणचा मिळणार आहे. तर आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा.
तर नक्कीच करा.
थोड्या दिवसामध्ये मी तो इंट्रोड्यूस करणार आहे, एकदा टेस्ट करून.
आणि आपला हा आणि आपला होममेड आणि
हा, मावशीला सांगितलंय मी, ती लवकरच बनवून देणार आहे.
येस,
तर आता आपण सुरमई माशाची थाली बनवायला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण सुरमईचे रस्सा बनवणार आहे आणि सुरमई रसाचे साहित्य आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. ते आहे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि आपण किसून भाजून ठेवलेला खोबरा आहे आपल्याकडे. तुमच्याकडे अक्का असेल तर ते पण घेऊ शकतात. हे सर्व वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे करीसाठी. तर आधी आपण भांडा गरम करायला ठेवूया. आपलं जे नेहमीचा भांडा आहे, मातीचा भांडा, त्याच्यातच आपण करणार आहे. त्याच्यात एकदम टेस्ट जे आहे ते एकदम भारी येणार.
हा, सुरुवातीला उमा मात्याचा भांडा बोलायची, आता मातीचा भांडा बोलायला लागली आहे बघा.
तर आपण स्लो, आता मातीचा भांडा बोलते आता बरोबर. तर चला वाटण करून घेऊया.
हा, जिथपर्यंत भांडा तापते तोपर्यंत आपण भांडणं नाही, भांडणं नका, <laughs> वाटण करून घेऊया.
आता कसं भांडी, हा खूप दिवस झाला आपण रेसिपी नाही दाखवलं ना, म्हणून थोडासा होते प्रॉब्लेम होते.
हा, वाटण करून घेऊ. हा, काय चुकते?
हा म्हणजे बोलायला.
हा, थोड्याशा चुका होतात पण भांडणं नाही होत बघा.
हा हा ते पण होईल.
तर भांडा तापत होतेपर्यंत आता सर्व साहित्यांचा वाटण करून घेऊया.
वाटण करून घेऊया आपण मस्त.
हा,
आता भांडा तापलेला आहे, त्याच्यात आपण टाकूया तेल. काय टाकायचं आहे?
तेल, कोकोनट ऑइल,
तेल टाकायचं आहे. कॉन्क्रीट नाही, आपलं साधं ऑइल आहे.
हा साधा ऑइल. आणि इकडे आपला वाटण पण झालेला आहे.
हा हे बघा, हे सगळं मस्त एकदम वाटण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण मसाला टाकूया.
हा, वाटण is ready, भांडा is तापिंग आणि तेल पण टाकलेलं आहे.
आणि आपण स्पून नाही घेतलंय.
आता आपण काहीतरी स्पून शोधतोय बघा. बापरे, काय पुरी तलणार आहेस?
हा नाही, थांब,
<laughs> पुरी तलायचा स्पून घेतलेला आहे बघा.
आता हे धुवून ठेवलंय ना तर दिसणार नाही.
भरपूर दिवसांनी रेसिपी करते आणि पुरीच्या डावीने ती वाटण टाकणार होती. आता बघा तेल गरम झालंय, या लवकर या मॅडम, तेल बोलवते तुम्हाला, स्पूनच भेटत नाही.
थांबा, थांब थांब, भेटेल, सर्व भेटेल.
हा, तर फायनली स्पून भेटलेला आहे आणि इकडे चटणी पण टाकायला, वाटण पण टाकायला सुरुवात झालेली आहे.
हा हे
ओके, तर वाटण
जास्त, कारण हे आपलं भांडी जे आहे ते मातीचं आहे ना, जास्त ओव्हर नाही करायचं आपण, काय गरम, म्हणून थोडासा स्लिमवर.
मात्याचा, हा गरम, हा जो मेन शब्द असते ती खाते आणि ओव्हर नाही करायचा म्हणते, काय तर गरम.
<laughs> चला,
हा, तर शेवटी तेलामध्ये टाकलेलं आहे वाटण. आणि हे बघा, वाटणाची तुम्हाला सुरमई माशाची करी रेसिपी दाखवणार आहे आज.
हा हा सुगंध आला,
सुगंध नाही आला <laughs> पण हा, तू जवळ आहेस ना, येईल येईल.
सुगंध आला, हे बघ. हा
हा, मस्त सुगंध आलेला आहे. हा बघा, येताना दिसते ना तुम्हाला सुगंध.
सुगंध तुला आलाय का भारी?
हा <laughs> आला आला आला.
तर आपण याला थोडासा शिजवून घेऊया.
हा, सुगंध आला काय माहिती नाही, पण सुगंधी आलेली आहे बघा.
अरे म्हणजे मला बोलायचं आहे की आपलं जे रॉ स्मेल आहे, कारण आपण कांदा टोमॅटो सर्व आपण रॉ टाकलेला आहे, तर रॉ स्मेल जाण्यासाठी आपल्याला थोडा 1-2 मिनिटं शिजवायला लागेल.
हा.
तर आपण ते तेलात शिजवून घ्या.
ओके.
तू कशाला आली? तुला अभ्यास करायला सांगितलं ना? तिचे सेमिस्टर चालू आहे म्हणून ती व्हिडिओमध्ये नाही येणार.
हा, अभ्यास करते ती.
नाही येणार बघा.
जा अभ्यास कर. हा, आता मस्त सुगंध आलेला आहे बघा खरंच. तर वाटण शिजायला थोडा आपल्याला टाइम लागेल सांगते उमा. तर तिच्याकडे आणखी एक रेसिपी आहे आपल्याला दाखवण्यासारखी, ती म्हणजे स्मोक सुरमई फ्राय. थालीमध्ये तुम्हाला नॉर्मल सुरमई फ्राय पण मिळणार आहे आणि स्मोकी सुरमई फ्राय पण मिळणार आहे.
आणि स्मोकी सुरमई फ्राय
त्याचा वाटण कसं आहे, रेसिपी कशी आहे ते बघूया आपण.
त्याची एकदम सिंपल रेसिपी आहे. म्हणजे आपण अद्रक लसूण पेस्ट तर आधी करून घेतलेला आहे आणि हे जे आहे ना ते मिरची आणि लसूण फक्त. ओके, मिरची लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेलं आहे मी. म्हणजे आपला ग्रीन वाटण असणार आहे, पण स्लाइट ऑफ थोडासा मसाला पण टाकणार आहे आपण. जसं मी तुम्हाला दाखवते, नमक आणि लिंबू तर लावूनच ठेवलेलं आहे मी.
ओके.
अद्रक लसूण पेस्ट लावलेला आहे. आपले जे ग्रीन वाटण आहे, कोथिंबीर, मिरची आणि लसूण ते पण घेतलेलं आहे.
ते पण आपल्याला लावायचं आहे.
आता हे बघा, आता हे इनोव्हेटिव्ह का केलं?
हा.
आधी ना आपण एवढंच करायचं, पण त्याच्यानंतर आम्ही एकदा ट्राय केलं की याच्यात थोडासा स्लाइटली आपण आपला आगरी कोली मसाला पण टाकून बघूया कसं टेस्ट वाटते, तर आम्हाला आवडलं म्हणून आम्ही स्मोकी सुरमईची रेसिपी असं फायनलाइज केलेलं आहे.
हा. हा. आणि आमच्या कोळी किचनची one of the most selling ना, सर्वात जास्त जाणारी ही स्मोक सुरमई आहे.
हा, मोस्ट सेलिंग स्मोक सुरमई आहे, बरोबर.
हा, तर आपल्याकडनं मागवू नाही शकत असाल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेलच आवडेल ही रेसिपी.
नाही नक्की.
हे बघा.
आणि आपण थोडीशी आपली मसाला घेऊया.
हा, आणि आपला नेहमीप्रमाणे इंग्रेडियंट्स, तो म्हणजे आपला कोळी किचनचा आगरी कोळी अस्सल मसाला, तो पण टाकूया.
ये उघडून दे अस्सल मसाला. त्याच्याने कलर पण चांगला येते आणि सुगंध म्हणजे टेस्ट पण चांगला येते.
हा. पूर्ण 17 गरम मसाल्याने बनलेला आहे ना.
येस
हा, नक्की ट्राय करा. नसेल ट्राय केला तर आपल्यावर पुरं ऑल इंडिया डिलिव्हरी ऑप्शन आहे आपल्याकडनं, कुठे पण आपण कुरिअरच्या थ्रू पाठवू शकतो.
येस. हा, आणि खूप जण आपल्याकडून रिपीट रिपीट पण मागवतात, म्हणजे संपल्या संपल्यावर.
हा. हा, आणि कोलंबी ऑर्डर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, आता परत स्टॉकमध्ये आलेला आहे, गणपती नंतरच बनवलेला आहे, तो पण तुम्ही मागवू शकता.
हा, ते तो पण मागू शकतात, बरोबर.
हे बघा.
तर असं ग्रीन मध्ये आता बघा डिफरन्स बघितलं ना, ग्रीन पेस्ट आणि रेड पेस्ट असं आपल्याला करायचं आहे.
हा, रेड पेस्ट. ओके.
आणि याला स्मोक द्यायचा आहे, पण आपण नंतर देऊया, कारण स्मोक जे आहे ते ओव्हर झालं ना तर ते स्मोकीचा एक वेगळाच टेस्ट येते.
हा. हा, तर लिमिटेड टाइम, थोड्याच टायमासाठी द्यायचं आहे.
तर हा, तर आपण ते बाजूला ठेवूया.
चला, सुरमई माशाला मॅरिनेट करेपर्यंत आपल्याला हा जो वाटण आहे तो शिजून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला मसाले टाकायचे आहेत. एक अर्धा चमच हल्दी टाकली आपण, आणि त्याच्यानंतर काश्मीरी मसाला टाकलाय 1 चमच ना.
हा, गरम आणि गरम मसाला
हा, आणि त्याच्यानंतर गरम मसाला आणि त्याच्या हा, आणि शेवटी आपला आगरी कोळी मसाला 1.5 चमचा.
आणि त्याच्यानंतर आपला आगरी कोली मसाला 1.5 चमचा टाकूया.
आणि एक बाजूला तिने गरम पाणी पण करायला घेतलंय बघा.
हा
जो गरम पाणी तो वाटणामध्ये टाकणार आहे या मसाल्यांसोबत.
हा, गरमच टाका.
गरम टाकल्यावरती चव हालत नाही ना.
नाही,
हा, इकडे तिकडे जात नाही, ती जागेवरतीच थांबून राहते.
थांबून जाते, बरोबर.
हा, आता बघा गरम पाणी टाकेल उमा मॅडम. हा, तर पुरा परत जुने दिवस आठवायला लागले उमा, आपण कसे रेसिपीज बनवायचो ना.
हो,
किचन झाल्यापासून किचन मध्ये बिझी झालो, पण इकडे बघा रेसिपी बनवताना जुन्या आठवणी ताज्या झाल्यात.
रेसिपी जुन्या आठवणी, बरोबर.
तर एकदा उमा रेसिपी बनवत होती आणि मी बोलता बोलता अचानक मध्येच बंद झालो होतो बोलायचं.
हा, भांड्यांचा ना, बरोबर बरोबर.
एक प्रकारचा प्रँक केला होता मी तिच्यासोबत आणि खूप भडकली होती.
ते व्हिडिओ.
असे भरपूर सारी मजा मस्ती करत आपण रेसिपी बनवायचो.
हा,
आता पुन्हा एकदा प्रयत्न करतोय बघा. आता गरम पाणी टाकलंयस ना?
गरम पाणी टाकलेलं आहे आणि मीठ पण टाकूया.
हा, आणि हा मीठला पहिले नमक बोलायची, मग तुम्ही कमेंट करून करून मग आम्ही त्याला त्याला मीठ बोलायला लागलो.
मीठ पण सुधरवलं मारून मारून.
हा, हे बघा.
तर मंडळी, हे सर्व आपण टाकलेलं आहे. तर नेक्स्ट प्रोसेस आहे म्हणजे उकाला.
हा हा
आपल्याला तेल सुटेपर्यंत एक फास्ट उकाला घेऊया. मी हाय मध्ये ठेवून त्याच्यानंतर आपण स्लो मध्ये थोडासा शिजवूया याला.
हा हा, माश ओके ओके,
माश्याला नाही, आधी रस्स्याला शिजवूया, कारण मसाला कच्चा आहे ना.
बरोबर. वाटण शिजवूया, त्याच्यानंतर मासे टाकूया.
मसाला हा, मासे टाकूया.
हा चला, तर कशी वाटतंय ग्रेव्हीचा कलर नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा, अजून येईल आता उकळवण झाल्यानंतर, उकळवण बॉइलिंग.
चालेल.
तर मासे आपण शिजत ठेवलेलं आहे, तर ते शिजू दे, तेपर्यंत आपण स्मोकी सुरमईचा तयारी करून घेऊया.
हा, म्हणजे तुम्ही बघितलं आपण माशाला कसं मॅरिनेट केलं ते सुरमई माशाच्या तुकडीना.
तर इथे हा
आता त्यांना स्मोक द्यायचा आहे, म्हणून स्मोकला आपण आता पेटवून घेऊया.
म्हणजे आपल्याला
हे बघा
हा, आणि आपलं जे कोला काय बोलतोय तो तंदुरी नाही, तंदूरचं जे हे आहे ना स्टँड, ते सगळं आपल्या दुकानमध्ये घेऊन गेलेलं आहे.
कोळसा.
तर आपण असं डायरेक्ट करूया.
<laughs> हा, नाहीतर आमच्याकडे नेहमी तंदूरवाला स्टँड असतो ज्याच्यावर आपण कोळसे बंद करतो, पण आता आपण चिमट्यानी करूया.
हा, ते काय हरकत नाही, गरम करायचा.
उमाला तशी पण आणायला चिमटा घेवायची खूप सवय आहे, म्हणून चिमट्यानी आता कोळसे बंद करते बघा.
हा,
<laughs> प्रत्येक वर्ड वरती माझ्याकडे काही नाही काय आहे, उमाला टोमणे मारायला आहे बघा.
प्रत्येक काही ना काही असते, No problem.
हा,
कालच्या दिवशी तरी तुम्ही मला सोडलं ना,
कालच्या दिवशी तुला खूप आम्ही काय बोलतात 5 स्टार ट्रीटमेंट दिलं.
रेस्पेक्ट. तू नाही, अनाया.
हा, अनायाने दरवाजा उघडला, गाडीचा पण दरवाजा उघडला तिने हिच्यासाठी.
अनायाने. हा बरोबर.
हा, आणि मी पण तुझ्याशी एकदा पण नाही भांडलो.
हो, thank you so much.
हा हा, एकदम तुझा बर्थडे आम्ही एकदम भारी केला.
भारी सेलिब्रेट केला. बघा मंडळी, म्हणजे दर 365 364 डेज तो मला असं बिहेव करते आणि एकच दिवस तो माझ्याशी भांडण नाही करत.
हा, आणि
तर नक्की कमेंट करून सांगा.
हा, कारण उमा पण माझ्याशी भांडण नाही करत त्या दिवशी, बाकी नेहमी भांडणं करत असते.
हो हो
तर आता मस्तपैकी कोळशे बंद करून घेऊया आणि त्यांना स्मोक देऊया.
हा, स्मोक देऊया.
हा, स्मोक स्मोक करणार सुरमई, स्मोक करणार हम मा तुला मा.
गरम कर. हा.
स्मोक तुकडी कशी बनवली जाते ते तुम्ही बघितलंच. म्हणजे आपण आता स्मोक द्यायला ठेवली, 15-20 मिनिटापर्यंत आपण त्याला स्मोक देणार. आणि इकडे बघताय नॉर्मल तुकडी फ्राय करणार आहे आपण, रवा फ्राय करणार आहे ना उमा?
रवा, तांदळाची पीठ, काश्मीरी चिली पावडर आणि मीठ.
हा हा हा, मेन म्हणजे कोटिंगमध्ये जोपर्यंत चव नाही येणार ना तोपर्यंत माशाच्या तुकडीच्या फ्रायला पण चव नाही येणार, म्हणून अशी कोटिंग नक्की करून घ्या आणि त्याच्यामध्ये मीठ पण टाका. त्या हा कोटिंगला चव आली की आपल्याला माशाला पण आपोआप चव येते.
हा, मीठ पण टाका.
आणि इकडे आपली तुकडी आंबाट पण शिजलेला आहे ना.
हा, शिजते, थोडासा करू दे.
हा हा, थोडंसं शिजवत ठेवूया आणि तोपर्यंत आपण ज्या तुकड्या आहेत फ्राय करूया, फ्राय आहेत त्या करून घेऊया.
फ्राय करूया.
म्हणजे सुरमई थालीमध्ये तुम्हाला सुरमई माशाची करी, सुरमई माशाची फ्राय आणि स्मोक सुरमई फ्राय बघायला मिळत आहे. एकाच व्हिडिओमध्ये तीन तीन रेसिपी.
आणि मी तीन तीन आणि मी न बुजलेली भाकरी ही भेटणार.
भाकरी ते घ्यायला जाणार आहे मी, तोपर्यंत आपण तळून घेऊया सुरमई माशाचे फ्राय करून घेऊया. चॅनलवर नवीन असाल आणि आपली रेसिपी एन्जॉय करत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सण संपलेले आहेत सर्व आणि आपण तुम्हाला माशांच्या रेसिपीज, Fishing भरपूर काही तुम्हाला दाखवणार आहोत.
येस येस, रेसिपीज दाखवायला.
तर उमा रेडी आहेस ना? भांडणं करायला नाही, रेसिपी दाखवायला. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
नक्की करा.
आता बघा सुरमई रवा फ्राय करून घेऊया आपण, रवा तवा फ्राय. चला, आंबाट पण झालेला आहे आणि सुरमई माशाच्या तुकड्या पण फ्राय केलेल्या ठेवल्यात. आता आपण स्मोक दिला होता तो भांडा उघडूया. झाले ना ऑलमोस्ट 10 ते 15 मिनिटं?
हो.
हा, आता 10-15 मिनिटं जास्त नका देऊ, 15 मिनिटं बस होते. आणि आता स्मोकनी भरलेला आहे का बघूया. हे बघा, पूर्ण स्मोक आहे तो तंदुरी टाईपमध्ये तुकडीला लागतो आणि खायची चव काहीतरी वेगळीच असते. तर नेहमी तुम्ही तुकड्या फ्राय करत असणार रव्या फ्रायमध्ये, तर अशी तुकडी नक्की एकदा फ्राय करून बघा.
हा, याला काही लावायचं नाही. हा,
गॅरंटी देतो तुम्हाला आवडेलच आवडेल. आता याला काय रवा वगैरे काय नाही लावायचा ना, डायरेक्ट.
नाही नाही, डायरेक्ट.
हा सुगंध बघा, खुशबुदार मस्त अरोमा आलेला आहे. तर आता त्यांना पण फ्राय करून घेऊया. आणि तुकडी थोडी जाड कापा जेव्हा तुम्ही स्मोकी फ्राय करताय तेव्हा ना, हा, कारण त्याला रवा वगैरे काय नाही लागत.
मस्त एकदम फ्राय करून घेऊया आता आपण. तर झाले ना सर्व इंग्रेडियंट्स?
हो.
तीन तीन रेसिपीज आज दाखवल्या उमानी. तर उमा हा
आणि कॉम्प्लिमेंटरी मध्ये कढीपत्ता प्रॉन्स.
आणि कढीपत्ता प्रॉन्स पण तिने बनवलाय तो माझ्यासाठी. हा हा तुझ्यासाठी पण तीन तीन रेसिपीसाठी उमासाठी नक्की लाईक करा.
माझ्यासाठी. येस, आपण थाली रेडी करूया.
धन्यवाद उमा, काहीतरी अलग हटके रेसिपी आणि सुरमई माशाची थाली दाखवण्यासाठी.
हा, थोडासा गणपती सीझन मध्ये आपला Fish थोडासा कमी होता ना खाण्याचा, तर आपण विचार केला एकदम काय बोलतोय, महाराजा थाली करूया.
हा हो हा. आणि मी जिकडनं आणली ना ही मासली, तिथे फक्त 550 ते 600 रुपयाला सुरमई मासा किलो भेटते.
हा,
तर करंजा जेटीला जायचा प्लॅन करताय ताजे ताजे मासे आणायला, तर नक्की जावा.
फ्रेश.
आता उघडाच आहे थोडासा, आता गणपतीनंतर भाव वाढला असेल, पण तुम्हाला सर्व प्रकारच्या बोटीतनं एकदम उतरवलेल्या फ्रेश फ्रेश मासल्या मिळतात. हा, तर आता आपण सर्व काही घेऊन जेवणावरती भेटूया.
येस.
चला, धन्यवाद. चला तर मंडळी, या सर्वांनी जेवायला मस्त उमानी सुरमई माशाची थाली भरून दिलेली आहे. बघा, सुरमई रवा फ्राय, सुरमई स्मोकी फ्राय, कोळंबी कांजी आणि सुरमई माशाचा आंबाट. आणि आपल्या आपल्या मसाल्यांमध्ये तुम्ही आंबाट करताय तर बघा कशी तरी येते ना. हा, आणि सोबत तुम्हाला कांदा, लिंबू आणि भाकरी, भात पण बनवलायस ना?
हो, आणि याला
हा, आणि याला काय?
यो यो असंच कॉम्प्लिमेंटरी
हा, आणि जो आपला जवला असतो थालीमध्ये, त्याच्या बदली कोळंबीचा कांजी केलेला आहे उमानी.
ह्याच्या बदली
तर आता सुरमई, स्मोकी सुरमईचा सुगंध काहीतरी अलगच येतोय, भारी वाटल. तर तुम्ही कशी बनवताय सुरमई माशाची तुकडी थाली, ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा उमा, लाजवाब, एकदम लाजवाब, खूप भारी.
आहे. भारी लाजवाब. काय करते ये ट्राय कर.
रस्सा तर खूप भारी झालाय आणि सोडे पण एकदम भारी झालेत. आणि ही तुकडी बघूया आपण खाऊन. बापरे, गरम गरम वाफा निघतायत.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
अनया, अनया पण आलेली आहे.
आरामात.
नमस्कार.
Tandoori is the one of my favourite.
Smoky
Thank you, thank you so much mamma, खूप सुंदर.
मस्त एकदम थाली. करा खा, हे ट्राय कर.
तर अनया पण माझ्यासोबत जेवणार.
तुझी कोलंबी पण आहे, कोबली कोबली.
बघ, ट्राय करून बघ. तर अनया पण ट्राय करून सांगणार तुम्हाला. माशाची तुकडी हे ना का तू स्मोकी का ग?
तिखट वाटते.
कुठे तिखट वाटते, चांगली वाटते. या तुकडीच नाही तुटत. हे घे.
हा हा, गरमी आहे.
गरमी नाही, गरम आहे.
गरम आहे हे तुकडी.
हा रस्सा आणि खावा. वा, खूप सुंदर.
Wow, Ma.
Beautiful.
My favorite, all of the time favorite.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे एक थाली रेडी करायचा मी प्रयत्न केलेला आहे, त्याच्यात आपल्या स्मोकी सुरमई, आपल्या रवा तवा फ्राय, सुरमई करी, भाकरी सर्व काही आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात.
हा, स्मोक तंदुरी. हा, आणि स्मोक तंदुरी नक्की ट्राय करा. Till then take care, bye bye, see you soon.
Yes, see you soon.